सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील कुपन क्रमांक अठ्ठ्याऐंशीचं अचूक उत्तर आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लक्षात घ्या, ऐंशी कुपन ज्या विद्यार्थ्यांचे पूर्ण झालेले आहेत त्यांची प्रवेशिका पूर्ण झालेली आहे. ज्यांच्याकडे ऐंशीपेक्षा कमी कुपन आहेत, म्हणजे कुपन हरवले किंवा फाटले, त्यांच्यासाठी एक्क्याऐंशी ते शंभर कुपन प्रकाशित केले जाते आहेत, त्याचा तुम्ही उपयोग करून घ्या. आजचा कुपन क्रमांक अठ्ठ्याऐंशी प्रश्न, सुबोध भावे यांना स्फूर्ती कोणाच्या गाण्यातून मिळाली? आणि कुपन क्रमांक अठ्ठ्याऐंशीचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंडित जितेंद्र अभिषेकी. पर्याय क्रमांक दोन नोंदवल्यानंतर कात्रीने दाखवलेला भाग कापून तुम्ही आपल्या प्रवेशिकेमध्ये चिकटवा. ज्यांच्याकडे ऐंशीपेक्षा जास्त कुपन आहेत त्यांनी नव्वद कुपन पूर्ण चिकटवली तरी चालतील. या स्पर्धेमध्ये यशस्वी होण्यासाठी आपली प्रवेशिका, आपले नाव, पत्ता सर्व व्यवस्थित भरा, म्हणजे तुम्हाला बक्षीस मिळण्याची शक्यता वाढेल. तुमच्या शाळेमध्ये लवकरच प्रवेशिका बॉक्स ठेवण्यात येणार आहे, त्याचा उपयोग तुम्ही प्रवेशिका टाकण्यासाठी करा. सगळ्यांना शुभेच्छा, मनपूर्वक धन्यवाद.